टिकवायचं असेल तर त्या समाजाची लोकसंख्या महत्वाची असते आणि त्यामुळे हिंदूंनी कमीत कमी अ, तीन अपत्य तरी जन्माला घातली पाहिजे. कसं बघता या सगळ्या गोष्टी?
ते माझं पहिल्यांदा असणारं तुम्ही विचारलं म्हणून त्याचा असणारं हे देतो की संघाने याचा पहिल्यांदा खुलासा करावा की त्यांच्या स्वयंसेवक संघ स्वयंसेवक जे आहेत त्याला लग्न करण्याची परवानगी का देत नाही ते. हे मोहन भागवतांनी खुलासा पहिल्यांदा करावा.
साहेब, पुढच्या सुरू केल्या, पुढची भूमिका काय असेल?
ते आम्ही टप्प्याटप्प्याने असणारा आपल्या पुढे हा टप्पा कसा पुढे घेऊन जाणार आहोत ते आम्ही आपल्याला सांगू. आता आम्ही असणारा सगळी माहिती गोळा करतोय. मी मगाशी जसं म्हणालो की काँग्रेसने पुढाकार घेतला नाही तर आम्ही इतर राजकीय पक्षांना एकत्र आणून त्यांच्या पुढे काय तोडगा आणतो तो असणारा तोडगा त्या ठिकाणी मांडू.
साहेब, उत्तर प्रदेशात मागं सत्ता मिळवण्यासाठी सवर्णांना सोबत घेऊन तोच पॅटर्न महाराष्ट्रात बाळासाहेब राबवतील काय?
मी कॉपी मास्टर नाहीये, thank you.
निवडणुका घेण्यात.
ते आम्ही असणारा आता काँग्रेस पक्षाला दहा तारखेपर्यंत आम्ही मुदत दिली होती की तुम्ही याच्या संदर्भातलं लीड घेणार असाल तर तसं सांगा. काँग्रेसने लीड काही घेताना दिसत नाहीये त्या सगळ्या ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळे कदाचित वीस नंतर जे आहे ते आम्ही ह्याच्यामधली लीड घेऊ आणि सर्व राजकीय पक्षांना एकत्र बोलवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहोत. आणि याच्यातून मार्ग आणि तोडगा काय काढता येईल तो आम्ही त्या सर्व पक्षीय बैठकीमध्ये मांडणार आहोत.
चर्चेचा सूर आहे.
माझं म्हणणं असं आहे की काँग्रेसने आम्हाला बाहेर का ठेवले याचा पहिल्यांदा खुलासा करावा. लोक सुद्धा मूर्ख आहेत असं मी त्या ठिकाणी मानणार आहे. राग आला मतदाराला तरी त्याची मी पर्वा करत नाही. आम्हाला कुणी थांबवलंय बीजेपी बरोबर असताना समझोता न करण्याचा? मतदारांनी थांबवलेला आहे का? इथल्या कुठल्या राजकीय पक्षाने थांबवलेला आहे का? आम्ही स्वतःहूनच ठरवलेलं आहे की बीजेपी बरोबर समझोता करायचा नाही. ते तर कोणी आम्हाला थांबवलं असतं? मूर्ख मतदार आहे, विचार करत नाही आणि आता गोत्यात आलाय अशी असणारी परिस्थिती आहे.
आमचा निर्णय आम्हीच घेऊ शकतो. मग आमचा निर्णय आम्ही जर घेऊ शकतो तर उद्या सत्तेमध्ये कुठल्या पक्षाला वाटत नाही की जावं म्हणून. आम्हीच स्वतःहून असं ठरवलंय की भारतीय जनता पक्षाबरोबर समझोता करायचा नाही, आम्हीच आम्हाला थांबवलेलं आहे. तेव्हा हा जो मूर्खपणा चाललेला आहे हा पूर्णपणे थांबला पाहिजे.
होता. तशीच परिस्थिती आता महाराष्ट्रात येते. विरोधी पक्ष जवळपास संपलेला आहे किंवा विरोधी पक्ष नेता किंवा सरकारशी भांडणारा नेताच कोणी सभागृहात नसणार.
दुर्दैवाने माझ्या अंदाजाने जेवढे पक्ष आता निवडून आलेले आहेत ते आता बीजेपीवरती लाईन मारतात आहेत अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे निवडून सुद्धा काही उपयोग नाही.
साहेब, वंचित आघाडी
तुम्ही कसं बघताय?
ज्यांना संविधानाचा चुताडा करायचा आहे त्यांनी केलेलं ही कारवाई असं मी त्या ठिकाणी मानतोय. मी जाणीवपूर्वक हा शब्द चुताडा हा मानतोय त्या ठिकाणी. इलेक्शन पाच वर्षासाठी म्हणजे नव्या पद्धतीने डिक्टेटर आणताय हे लक्षात घ्या. हुकुमशाह पाच वर्षासाठी तुम्ही आणताय की या सरकारला हटवता येणार नाही. लोकशाहीमध्ये नोकराला हटवण्याचा अधिकार आहे आणि तो नोकर हटत नसेल तर व्हायलन्स करण्याचा सुद्धा अधिकार आहे. त्याच्यामुळे उद्या कोर्टाने लोकशाही याचा अजून अभ्यास करावा. राजेशाही कधीच संपलेली आहे. निवडून गेलेले हे राजे नाहीत, हे प्रजेचे असणारे प्रतिनिधी आहेत. किंवा प्रजा ज्यावेळेस सांगेल की इथला असणाऱ्या निवडणुका घ्या त्यावेळेस त्या झाल्या पाहिजेत. त्याच्यामुळे वन नेशन वन इलेक्शन हे हुकुमशाह ज्यांच्या डोक्यामध्ये बसलेला आहे त्यांची ही थिअरी आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय.
म्हणजे ईव्हीएम बद्दल नेमका कुठला संशय आपल्याला आहे?
मी दोन हजार चार पासून असताना म्हणतोय की ही ईव्हीएम जी आहे हे पूर्वी पाडण्यासाठी वापरण्यात येत होतं काँग्रेसच्या कालावधीमध्ये, आणि आता भारतीय जनता पक्ष जिंकवण्याच्या ह्याच्यासाठी वापरते अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं आहे की जे सुप्रीम कोर्ट लक्षात घ्यायला तयार नाही आहे ते म्हणजे माझं मत हे मला स्वतःला दिसलं पाहिजे मी कोणाला मारले ते.
सुप्रीम कोर्टाचे जजेस हा इश्यू बघायलाच तयार नाही आहेत की ईव्हीएम मध्ये जे मत आहे, मी फक्त बटन दाबतोय, मी त्या सिम्बॉलवरती ठप्पा मारत नाहीये. माझा ठप्पा त्या सिम्बॉलवरती पडला की नाही हे मला माझ्या डोळ्यांनी दिसलं पाहिजे. जर्मनीच्या एका सुप्रीम कोर्टाने ईव्हीएम का नको, तर त्यांनी हेच म्हटलं की जो मतदार आहे त्या मतदाराला कुठला नाव, कुठला सिम्बॉल याच्यावरती तो ठप्पा मारतोय हे त्याला दिसलं पाहिजे. आणि जे कुठली व्यवस्था ते दाखवत नसेल त्या व्यवस्थेमध्ये भ्रष्टाचार होऊ शकतो असा त्यांनी निवाडा दिलेला आहे. आणि म्हणून माझं मत मला त्या मशीनमध्ये खोटं आहे की खरं आहे हे हा इश्यू वेगळा आहे. मला माझं मत दिसलं पाहिजे, ते पेटीमध्ये मीच टाकलं पाहिजे, माझ्यासाठी दुसरं कोणी टाकता कामा नये. हे दोन मुद्दे महत्वाचे आहेत आणि म्हणून आम्ही म्हणतोय की बॅलेट पेपरवरती असताना मतदान झालं पाहिजे. आपण आता विचार,
मोठा उठाव सुरू आहे ईव्हीएम विरोधामध्ये. सत्ताधारी जातात आणि विरोधक त्या ठिकाणी जाऊन येतात. काय नेमकी परिस्थिती वाटते मारकडवाडीबद्दल?
ते मारकडवाडीपेक्षा इतर गावांमध्ये सुद्धा तीच परिस्थिती सुरुवात झालेली आहे की गावागावामध्ये लोक येऊन म्हणतात आहेत की आमच्या गावातलं मतदान ज्या पद्धतीने झालं त्याचं खरं चित्र किंवा खरी परिस्थिती ईव्हीएम मधनं बाहेर पडलेली नाही आणि त्याच्यामुळे त्यांचाही रोष आहे. तेव्हा इलेक्शन कमिशननी या संदर्भातला खुलासा करावा अशी आम्ही मागणी त्या ठिकाणी करतो आहोत.
मारकडवाडीमध्ये ज्या आदेशावर गेले असतील काय वाटतं?
तिथे असणारा केअरटेकर चीफ मिनिस्टर होते ना, तेव्हा केअरटेकर चीफ मिनिस्टरनी थांबवण्याचे आदेश दिले का याचा खुलासा एकनाथ शिंदे यांनी करावा.
आपण भेट देणार का मारकडवाडीला?
वेळ मिळाला तर जाईन मी, पण गावागावामधली असणारी ही परिस्थिती असं त्या ठिकाणी मानतोय. अनेक गावांमध्ये असताना ते सुरुवात होईल अशी सुद्धा परिस्थिती एकंदरीत दिसते. इलेक्शन कमिशनचे ऑफिसर जे आहेत त्यांनी उत्तर द्यावं ही आजची परिस्थिती.